आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
ख्रिसमस सुट्टी असल्याने बेळंकी ग्रामीण रुग्णालयातील लसीकरण बंद, नागरिकांनी आणला प्रकार उघडकीस. मिरज तालुक्यातील बेळंकी येथे लसीकरणाच्या दिवशी सुट्टी आहे असे म्हणत वैद्यकीय अधिकारी अनुपस्थित असल्याने गोंधळ उडाला. बेळंकी येथील ग्रामीण रुग्णालयात दर आठवड्याच्या बुधवारी येथे लसीकरण केले जाते. मात्र या लसीकरणावेळी वैद्यकीय अधिकारी सुट्टीवर गेल्याचे कारण देत लसीकरणास आलेल्या महिलांना व बालकांना परत पाठवल्याचा धक्कादायक प्रकार बेळंकी ग्रामपंचायतीचे उपसरपंच संतोष कांबळे व ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे, शीतल पाटील यांनी उघडकीस आणला. आज दिनांक 25 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास बेळंकीतील ग्रामीण रुग्णालयात काही महिला आपल्या लहान मुलांना घेऊन लसीकरणासाठी आल्या होत्या. मात्र यावेळी ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी आज ख्रिसमसमुळे सुट्टी असून वैद्यकीय अधिकारी उपस्थित नाहीत, त्यामुळे लस देता येणार नाही असे सांगून परत पाठवले. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी संतोष कांबळे, महेंद्र कांबळे यांनी धाव घेत हा प्रकार उघडकीस आणला. या प्रकरणाची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देत संबंधित गंभीर घटनेची दखल घेणे प्रशासनाला भाग पाडले. यानंतर मात्र अधिकारी अनुपस्थित असल्याने लसीकरण सुरू झाले व परत गेलेल्या रुग्णांना पुन्हा बोलवून लसीकरण देण्यास सुरुवात झाली. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे म्हणाले की या ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी वेळेवर न येणे तर दुपारी 1-1:30 वाजताच परत जाणे असा प्रकार वारंवार घडत आहेत. याआधीही बऱ्याचदा रुग्णाला व्यवस्थित उपचार न करणे, औषधे बाहेरून आणण्यास सांगणे, कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती असणे हे प्रकार वारंवार घडत होते. मात्र समज देऊन वेळोवेळी या प्रकाराकडे आम्ही कानाडोळा केला. मात्र लसीकरणाला सुट्टी हा गंभीर विषयासंदर्भात वैद्यकीय सेवेत असतानाही अधिकाऱ्यांनी सुट्टी जाहीर करून लसीकरणास येणाऱ्या लोकांना येऊ नका असे सांगितले व आलेल्यांनाही परत पाठवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला. आम्ही हा प्रकार उघडकीस आणल्यानंतर पुन्हा लसीकरण करण्यास सुरुवात झाली व परत पाठवलेल्या रुग्णांना पुन्हा बोलवून लसीकरण सुरू झाले व सकाळपर्यंत सुट्टीवर असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्णालयात येत मी सुट्टीवर नसल्याचा निर्वाळा दिला. यावेळी महेंद्र कांबळे म्हणाले की या अशा निष्काळजी वैद्यकीय अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करून निलंबित करावे अशी मागणी यावेळी केली.
आज ग्रामीण रुग्णालय बेळंकी येथे एक अनुचित प्रकार घडून आला. आज बुधवार या ग्रामीण रुग्णालयामध्ये लस दिली जाते आणि आज लस स्तन माता व गरोदर माता आज या लसीकरणासाठी आल्या होत्या, पण ह्या रुग्णालयामध्ये आज सुट्टी आहे म्हणून काही मातांना घरी परत पाठवणं दिलेलं होतं. पण ॲक्च्युली अशी परिस्थिती आहे की ग्रामीण रुग्णालयाला सुट्टी नसते आणि लसीकरणाला कधीही सुट्टी नसते, पण ह्या डॉक्टरांनी आपल्या मनमानी इथं कारभार चालू केलेला आहे आणि इथं डॉक्टर वेळेवर हजर नाही आहेत आणि फक्त असं सांगण्यात आलं की आम्ही फक्त गरोदर मातांना लस देतोय, पण डॉक्टर नसतानाही गरोदर मातांना देखील कशी लस दिली जाते हा महत्त्वाचा विषय आहे. तसंच दुसरी गोष्ट सांगण्यात म्हणजे ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर वेळेवर हजर नसतात. 10 ते 1 ह्या टायमिंगमध्येच डॉक्टर हजर असतात, पण दिवसभर डॉक्टर हजर नसतात. ॲक्च्युली त्यांची डॉक्टरांची वेळ अशी आहे की 10 ते 1, 4 ते 6 अशी त्यांची ड्युटी आहे, पण इथं डॉक्टर नाही आहेत. आणि आज क्रिसमस म्हणून आज लसीला सुट्टी आहे म्हणून हिने सांगितलेले आहे आणि इथं डॉक्टर देखील आज अवेलेबल नाही आहेत. पण आमची अशी मागणी आहे सगळीकडून, आज जे डॉक्टर इथं जे ड्युटीला असतील त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची पूर्ण गावकऱ्यांची आणि स्तन माता गरोदर मातांच्या यांच्या सगळ्यांच्याकडून आमची यांची मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर निलंबित करावं.
नमस्ते. आज लसीकरणाचं शेड्यूल असल्यामुळे मी इथे 10:30 ते 10:45 या टायमिंगच्या आसपास आले होते, पण आज स्टाफ नसल्यामुळे इथं लसीकरण दिलं नाही आहे. अवेलेबल स्टाफ होता, पण सुट्टी असल्यामुळं सुट्टी आहे म्हणून सांगितलं, त्यामुळे ते नाही देऊ शकले.
सुट्टी आहे म्हणून सांगितलं. डॉक्टर नाही आले.
डॉक्टर नाही आले आज.
आता का परत आलाय तुम्ही?
आता कॉल केला गेला की तुम्हाला लस दिली जाईल, या तुम्ही म्हणून.
मग आता कुठून आला परत तुम्ही?
मी करोली टी.
करोलीला गेला होता तिथं?
हो, कम्प्लीट आम्ही जाऊन जेवण पण केलेलं.
बरं.
मग ते कॉल आल्यानंतर आलोत, कारण की माझ्या बाळाचे 2 महिने कंप्लीट होत आलात.
हां हां.
3 दिवसानंतर कंप्लीट होतात.
ओके.
एकतर आधीच लेट झालेलं आणि त्यातून मग आम्ही आज आलोत आणि परत पाठवलं, परत आलो, हे झालं.
मी हेलपाटे झाले दोनदा.
मी इथं दवाखान्यात दाखवायला त्यांनी म्हटले आज सुट्टी आहे, औषध नाही, गोळी नाही, डॉक्टर नाही, कोण नाही.
हां हां हां.
शासकीय दवाखाना कसं काय म्हणायचं सुट्टी असतं?
बरोबर. आणि सध्या व्हायरल इन्फेक्शनची साथ सुरू आहे.
खोकला, सर्दी, ताप.
बरोबर. हे असताना डायरेक्ट उडवाउडवीची उत्तर मिळालं.
हां, आता कोण नाही इथं, कसं काय करायचं?
इथं तुम्हाला कोण डॉक्टर वगैरे आढळून आले नाहीत का?
नाही नाही नाही, डॉक्टर नाही, कोणच नाही.
मग तुम्हाला आता आत कोण काय सांगितलं?
ते देसाई साहेब आहेत त्याने त्यांनी म्हटले कोण नाही आज, सगळं बंद आहे.
हां. सगळं बंद आहे.